नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी सकाळ म्हणलं तर तुम्हाला पटणारच, कारण की हे जे ऊन पडले हे कवळं ऊन, सकाळचं ऊन दिसतंय, पण दिवस मावळतीला लागलाय आणि त्याचं ऊन आहे. हे पहा, माझ्या मागे गुलमोहर किती बहरलेला आहे. गुलमोहर हे अशी वनस्पती आहे जी उन्हाळ्यामध्ये जास्त बहरते आणि साहजिकच आहे, आपला मुंबईचा दोस्त उन्हाळ्याच्या सुट्टीत आपल्याकडे येतो, पण त्याला आता मुंबईला थोडे दिवसात जावं लागणार आहे का तरी सुट्टी संपत आली आहे. मयुरेशचे चारच दिवस आपल्याकडे शिल्लक राहिले आहेत. चार दिवसानंतर मयुरेश पुन्हा त्याच्या गावी मुंबईला जाणार आहे. त्यामुळे आपण आता सलग तीन चार दिवस मयुरेशने के सोबत केलेले ब्लॉग टाकू आणि त्याच्यानंतर नदीवरले ब्लॉग पुन्हा कंटिन्यू होतील. माझं हे चॅनल तुमच्या मित्रांशी शेअर करत चला आणि नेहमीप्रमाणेच नेहमी खुश राहा. परिस्थिती कशीही असो, संकटे कितीही येवोत, संकटे हे आयुष्यातून जातच असतात, फक्त गेलेली वेळ परत येत नाही, त्यामुळे नेहमी खुश राहा. नमस्कार मित्रांनो, अरे सावकाश गाडी चालवा. आपण पुन्हा एकदा सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मधाचा ब्लॉग करायला चाललेला आहे. नेहमीप्रमाणे आपले दोन शिलेदार आलेले आहेत, मयुरेश आणि तुमचा सर्वांचा लाडका अथर्व. आता मधाचा ब्लॉग आपण चालू करू. चला, गप लागेल गप, जमिनी मार, तसं मारा नसते. अरे अंगाला मार नसते, हाताला जमिनी मार.
जाता आता माहिती यायची कडा नाही धरतो माझं मी.
बरोबर. चला, आपण आता गाडीवर बसलेलो आहे आणि आता आपण जो मध काढायला जाणार आहे त्या मधात पोळी पहिल्याच काढलेली आहे, फक्त माशाच आहेत आणि फक्त मध आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही आपला की बाबा नुकसान होईल त्यांचं काय होईल.
माग भंगारवाले आले आल्यात.
होय.
पोरांना दगड मारून पोळी पाडलेली आहे, आपण फक्त मध आणि हेच नाही.
हम्म.
भंगारवाले आहेत माग.
आणि इथं ह्यांना बी आपण मध द्यायची, आपण प्रॉमिस करूया. मध तुम्हाला पाहिजे काय? मध पाहिजे काय?
मत पाहिजे काय?
नको, मध खात नाही का? आणलाय अच्छा, त्याने आणलाय मध म्हणून त्यांना नको आहे. ठीक आहे.
अरे तू तू माईक घातला, थांबा, माईक घाला, माईक घाला. ए टीना माईक
येते
माईक घाला घाला.
मयुरेश त्यांनी
समोर नदी आहे आपल्याकडे, Digrajच्या krushnakathनं आपण मध आणायला चाललेलो आहे.
असं दाखवायची इकडे घे.
कुठं दिसते की नदी? इथं नदी आहे. आणि ह्या वेळेचा ब्लॉग करणार आहे मयुरेश, आपला एडिट करणार आहे. पिंगळा बोले कुई. चला तर अरे घरामध्ये तोंड दाखवाय गेला आहे. पहिलं काय काय नाही. <laughs> बसवराजला आम्ही बऱ्याच वेळा ब्लॉगला नेलं नाहीये, कारण बऱ्याच ब्लॉगमध्ये बसवराजने घोळ केला आहे, त्यामुळे बसवराजला आम्ही नेलं नाही. आणि महिला एकदम आला अचानकपणे, अचानकपणे महिलांनी शॉर्ट हुकवला आणि येऊन गाडी
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या।
बसला आहे.
मित्रांनो, ज्या ठिकाणी मध आहे त्या ठिकाणी आता पोहोचलेला आहे मयुरेश, अथर्व आणि मी.
हम्म.
आणि ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं होतं की मध आपला हाय, जसं तुम्ही पिक्चर जर बघितला अच्चरा हेरा फेरी, तर त्याच्यामध्ये म्हणजे जरा पीछे मुलके तो देख, चोचर बोलतोय का, जसं मी तुम्हाला चोचर बोलतो, जरा उपर मुडके तो देख, बघ वर दिसला का मध, दिसला का मध?
कुठं आहे? नाही, लय वर आहे खरं ते.
अरे यो यो तेव नाव तिकडे कुठे बघायला जिकडं आहे या झाडावर नव, इथं बघ.
एवढं कुठं?
हो गया वर वर माझ्यावर.
हा
ह्याला काय दिसेनाच, आंधळा
हा हा, दिसला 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 दिसला.
जरा ऊपर ऊपर मुलके तो देख, देखलाच काय?
आहे आंधळ.
अहो माशा आहेत की त्यात.
मग मासे असणार की मध म्हणल्यावर काय. फक्त कसं आहे, पोळं ते मित्र कोणतं काढलंय लोकांनी, म्हणजे पोरांनी दगड मारून पोळं काढलंय त्याचं.
हम्म हम्म.
पण वर कोण चढ?
इथं मागे शाळा आहे आपली हायस्कूल, आठवी नववी दहावी.
आता ह्या वर्षी मीच आहे, ह्या वर्षी यशात आहे की नाही?
कोण तो आहेस का यावर्षी? आपला अथर्व नुकता आठवीला, इथं आठवीला येणार ना, आठवीला या शाळेत येणार आहे.
हा
आणि लक्ष ठेव, ह्या शाळेच्या आजूबाजूला कुठं मध असेल तर आपलं सांगायचं पहिला, झाडं जास्त आहेत. आम्ही ह्या शाळेत शिकायला नव्हतो, आमची ती मुलींची शाळा माहिती आहे का, तिथं होती शिकायला, तिथं आठवी नववी दहावी होती, ती नंतर बांधली शाळा आणि इथं आली शाळा. बरं, मुलांनी दगड मारल्यामुळे मध सध्या इथं पडला मित्रांनो. का हे मुलांनी दगड मारून मारून पोळी फक्त पाडलेली आहे. पोळी इथं पडल्यामुळे आता फक्त वर काय आहे, ओनली हनी, ओनली हनी आहे, हनी. आता हनी काढूया,
चढा की
काढे की.
चला घ्या कोयता घ्या.
चढावर
तू चढ की, चढतो म्हणतस ना.
चढा आम्हाला कुठे
हा आमचा विचार आम्हाला समज खाद्य म्हणते मग.
मेरे को इस बार रिस्क लेने का ही नहीं है, बिल्कुल रिस्क नहीं लेने।
बरं, आता मी वर चढतो काय, आता मला काय कॅमेऱ्याची गरज नाही.
हम्म.
इकडं
मी वर काढतो.
काय ए थांब, मला कॅमेऱ्याची गरज आहे.
कोयता बाहेर मोबाईल. इथं आपण आता वार करणार आहे, वार त्या गवताच्या
ए गव गवता बिवता करू नको वार, गुरुवार शुक्रवार कुठला वार करतो?
वार केला, वार केला डायरेक्ट.
अरे जायला अवघड आहे.
कंडका कंडका
ए पोराने इथे किती दगड मारायला बघ, मर्या मर्या.
होय, दगड अडकला तिथं बघ.
होय, दगड किती मोठा अडकला बी इथं. बघ पोराने दगड किती मारले इथं. आहे ना,
अरे रे बाबा.
मधाला मारून मारून पोरं डोकं फोडून घेणार आहेत. बरं मर्या, मध पडला खाली की तू उचलून घेऊन पळायचा, नाही तर ये सम्राट तू पळायचं उचलून घेऊन.
हम्म हम्म. चालतंय.
चलतो.
हां, कारण माझ्याकडे कॅमेरा आहे.
आता हात टाकून देतो कुठं.
हां,
आकाश शिसळने एवढा मोठा दगड मारलाय बघा.
कोण मारलाय मग कसं नाकाशीचं नाव घ्यायला,
कोण मारलाय? कोण कोण
ते त्याच्या दुश्मनचं नाव घ्यायचं रे.
सांग की कोण?
आईला हाल लागले
हम्म, माहित आहे की मला.
अहो बारकी थांब पाहिजे
हो बारके आहे, सांभाळून मला.
थांबकिले बारक्या, ही चढावी अवघड आहे इथं.
मोडत्या मोडत्या मोडत्या.
नाही मोडत.
हा कोयता कोणाला आहे
कोयता दे, कोयता दे. उलटा दे, उलटा दे. अय
त्यावेळी मला सांगतो बघूया.
बघूया.
आयला ह्यात लय मध आहे बरं का, पण मधलं ह्यात
भरपूर हम्म
मयुरेश तू उचलून घेऊन पळ,
बघूया.
आणि ते ठोका बसणार नाही बरोबर.
काय काय म्हणला?
तू उचलून घेऊन पळ.
आणि तू काय करणार?
मी ही धरते कॅमेरा.
वा
वा कशी
पाक कडन काढणे काय मी पाक कडनं काढणे का सांगू तुला, तिथपर्यंत जोपर्यंत लय हे होणार.
हम्म
हिथनं तोडतो मोठे इथनं काय
मयुरेश हे काय करतोय?
ई उठ उठला उठला मासे उठला मासे उठला. तुटला नाहीये मग, तुटलेला नाहीये मग, तुटलेला नाहीये. हा हा तुटला तुटला तुटला. पळा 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 काका पळा. चावले काय?
नाही नाही वैशिष्ट्य बघ, मला एक पण चावलं नाही.
मला मला चावली.
या हो इथं पळाय
पोळा कुठं आहे? उठल्या सगळ्या माशा वर आहेत बघा सगळ्या त्या.
होय हो इथं
हो लांब राव, मी आलो, मला चावतील, लांब जा.
नेमकं तुला चावते दरवेळा.
आता पाहायला मला
शे मैऱ्यापेक्षा लांब नाही हरवली. इथनं मारलं रे पहिला बारकी थांबी मारा गेलो आणि त्यामुळे उडल्या सगळ्या.
काका इकडे इकडे तिकडून तिकडून
बारकी ठांपी मारा गेलो रे त्यामुळे उडल्या. परत म्हटलं बारकी ठांपी जाऊ दे, सीधा मोठ्या ठांपीवर दे मारतो.
तुला बघतोय.
आहे कसा ह्या ह्या साईडने मजा येतोय.
वाळलंय वाटतं.
अरे मध्ये गच्च भरलाय नाही रे. मी काढू नकोस का, मधनं हात घालू, मधनं हात घालू नको, मधनं का हात घालू नको सांग तुला.
अहो थांबा बघा. बरं का कडल घालतो, कडल घालतो.
हा मधनं हात घालू नको. मग एकदा फुटली, थांब थांब दाखवतो आम्ही. एकदा पोळी फुटली नाही परत बसत नाही, लक्षात ठेवती. पोळी परत बसत नाही.
आला हे काय अवकडल.
थांब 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 रे, दरवेळा मध काय खायला घाई करतोय बाई, मध खायला घाई करतोय दरवेळा. थांब तुला काढून देतो मी. हा कसा हानी घे. हा आता का बशा, आता का बशा म्हणतो ते सोड, घे खा की आता.
हम्म हो चव जरा वेगळी आहे याची.
आईला मत कसला आहे?
हा भरे ना मग
अवलय आहे.
वा भरपूर आहे.
लय आहे नुसता.
चमचा चमचा घातला असं बरोबर असं.
ह्याची पोळी पडल्या रे, म्हणजे
हम्म ओझन मग बदलय ह्याला.
मधले आणि त्या साईडला मध नाही, मासे दुसरं करते कारण त्या पोळी खाल्ल्या पोरांना दगड मारून पाडल्या ना, त्यामुळे आपला काय विषय नाही, फक्त मज होता ह्यांच्याकडे.
आता माशांचं काय होत्या?
मला खाली नाही सोड सोड, इथून तोडतो मी, तोडतो इथून तर.
हम्म हम्म <laughs> एवढेच अख्ख एवढं मोठं पाडलं अख्खं ते एवढं सगळं पाडलंय.
चला ते अक्क नाही, हे झाड झाड लय मोठं मात्र एवढं कुठं हो, हे झाड आपण वरण सवय आहे नुसता, त्याचा काय विषय नाही.
हा एवढं मोठं आहे.
अरे काय झालं माहिती का, हे खाली फांदी तोडणार तुम्ही, मी खाली फांदी तोडणार होतो, पण ते खाली फांदी तोडा गेलो, हल्लं सगळं आणि झाम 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 उडलं.
हम्म हम्म
अरे म्हटलं आता मला चावत्यात, म्हटलं ढिगा, तरी म्हटलं काय करावं, तरी पण बघितलं मला चावणाच कोण.
हम्म
मग म्हटलं मोठी फांदी तोड आणि डायरेक्ट मोठ्या फांदीवर दे मारलो. मग तू गप पाड नको. आज बायकोची ऑर्डर आली मला मध्ये येताना घरात आणा म्हणून.
माशा आल्यात तो बहुतेक, माशा आल्यात मागे, माशा आल्यात बहुतेक,
आज बायकोची ऑर्डर आहे, बाईकलाच ना मध्ये येताना घरात आणा म्हणून. हा मी आज हातात धरणार आहे, पुढे गाडी पुढे ठेवणार त्याचा.
मध सांडा लागले. हा सांडतंय.
ए माशा, ए माशा दाखवू घे मारे.
वाटी बेटी आणलं.
माशा दाखवते की मी गेलो की मला चावतील.
आज दुसरा मध घा घालून येतो तुम्ही, आपण आणि मध काढूया. रेकॉर्डिंग चालू आहे का?
हा चालू आहे.
हो
बस
आता बरोबर गाडी त्या खाली लावली आपण, कशी गाडी काढायची?
गाडी काढा बाबा, मी तर काय येत नाही, मला चावले
काढू का मी काढू काय किल्ली द्या.
काय केली त्याला गाडी नाही जाऊ नको, ह्यावेळी तुझा नंबर लागेल चावायचा.
चावतील गेले गेले. ह्याला पण चावली पाहिजे हो, दर्दचा एहसास झाला पाहिजे जरा ह्याला.
होय होय झालं पाहिजे, जा जा
त्याचं म्हणणं आहे मी ढिगवाला माल सांगतो तुला काय माहिती
जा, कमी जाणू
जा गाड्यानं
त्याला त्याच्यामध्ये बसून जा.
फक्त मला एकदा चावणार आहे मला. ह्याच्यावर कशाला बसतो तुझा? या
काका, त्याच्या वासना येतील त्याच्या.
येणारच कसं ते
अरे धर जा की तू, जा धर जा जा.
अहो पडल पडल ते.
जर पडत नाही पडत नाही पडत नाही पडत नाही
ओ त्याला हातात घेऊ द्या हो, गळल गळल सगळं ते.
काय गळत नाही सोड, गळत नाही सोड. ते हातात ते घेतलं की ते काटा काढणार ते फुडून टाकेल सगळं खाऊन <laughs> पिळून ते पिळून टाकते ते.
ही माशा ती
बसा लागले बा, त्या पानावर बसा लागले ते.
दोन माशा आल्यात माझ्याकडे.
आता सगळे सगळ्या पाना एका बसणार आहे का?
बसा लागले
आता मस्तपैकी बसून द्या, दुसरा मत करून दे म्हणा, आपण परत काढू.
अरे दुसरा मग चालू झाला काय?
नाही एवढं लवकर होत नाही ते, आता नंतर
अगं बसायला तिथे कुठं.
आता सगळेजण प्लॅनिंग करतात नक्की इथंच घालायचा दुसरीकडे घालायचा आणि परत जायचं मग.
हम्म.
हो खाली हो मधापशाली हो मरे हो मारे मधापशाली हो मला इथून दाखव का गाडी उमट ठेवल्यावर.
अरे आल्या आल्या.
हो गाडी उमट ठेवल्यावर मधापशी बसल्यात.
पिऊन जातात बघा ह्या.
ए थांब थांब जाऊन तेवढं पिव जरा पिऊन दे की, त्यांचंच आहे की.
अरे पिऊन जातील हो, पिऊन रे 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 चावल.
हा सगळे येतात बघा का तिथल्या पानावर चढून येतात.
ओ काका आता त्यांनी सगळ्यांना बोलवतात त्यांनी, चला पटकन.
होय होय होय
आल्या बघा, आल्या आल्या सगळ्या आल्या.
ते सिग्नल देतात एकमेकाला नाही का? अरे गाडीच्या मागं लागल्या दोघ, हो गाडीच्या मागं उडत लागल्या.
कुठं
हो इथं आहे हो आहे का?
ये बापरे
<laughs> जाता जाता नाही
वाटेपेटी आणलाय का नाही का
जाता तर त्यात आहेत का बसल्या गेल्यात का?
काहीच नाही, घरात नेऊन करायचं. गेले गेले जाता आता महिला तुलाच चावणार होती. <laughs>
यायची चला सांगत जाते त्यांनी.
अण्णा? च च च च चला जाऊ तुम्ही त्याच्या मोबाईल मध्ये.
अरे तीनशे एकवीस होते सबस्क्रायबर, तीनशे वीस झाले. एक सबस्क्रायबर तुझा केला गायब झाला. <laughs>
मी नाही केलं नाही झालं नसेल.
करू नको सोड, लक्षात ठेव, करू नको. काय सांगू, ज्याला इच्छा आहे ते स्वतः करून दे. आपण सबस्क्राईब ज्याला करायला सांगतो नाही ती सबस्क्रायबर आपण नसतात, लक्षात ठेव कधीच, ती परत जातात.
होय
ती उगाच आपले मित्र असतात म्हणून करतात आणि परत बघत नाही असं होतंय. त्यापेक्षा आपल्या मर्जीने सगळे करून दे. आता काय करू, अरे ते गाडी निघाली किल्ली, असू दे.
अहो बिना किल्लीची गाडी आणलाय तुम्ही.
हो हे आता देऊन टाकू घरात आपण. हां आणि पण दुसरा मध्ये बघायचो.
पण नीट ठेवा.
हां हे देऊन टाकतो आणि तू सांगते आपण दुसरा मध्ये आपण चेक करायचं होऊया.
हम्म हम्म
ओ
चालतं.
त्यात तयार झाला तो बी काढू, पण आज नाहीत नंतर.
ब्लॉगर ब्लॉगर काय करू माहिती आहे ना, तर तुमच्या घरात द्या एखाद्या आणि आपण दुसरं काढून खाऊया.
हां त्याला काढायला काठी बीट नाही, त्याला डायरेक्ट हातच घालायला लागणार आहे.
होय नाही नाही बरोबर होते तुम्हाला सांगतो चला.
तोडला तोडायचा तर तोडायचा.
अरे त्याला हात घालायचा आहे.
नाही नाही हात घालायचं नाही, दुसरं पण आहे, दुसरं ऑप्शन.
ठीक आहे.
हां,
बापरे.
पडते पडते वर पाठ करू नको.
उरपाट नको. इथं ठेवून सोड, इथंच ठेवून येतो. कोण येतं एकदम माशा खात्यात सोडून सोड, माशा खात्यात फ्रीज मी टाकून येतो. हां
थांबा थांबा काका, मी पण आलो.
तुम्ही येणार का? आणि स्टोरेज आणि स्टोरेज आणि स्टोरेज आणि स्टोरेज आणि स्टोरेज आणि स्टोरेज
चला जा.
बस.